नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. सव्वीस जानेवारी. गगनी फडकतो हा तिरंगा ही या देशाची शान हो. गगनी फडकतो हा तिरंगा ही या देशाची शान हो. होतो साजरा आनंदाने हा प्रजासत्ताक दिन हो. होतो साजरा आनंदाने हा प्रजासत्ताक दिन हो. शूरवीरांनी दिले बलिदान या भारत मातेसाठी, दिले स्वातंत्र्य मिळवून कीर्ती त्यांची मोठी. त्या वीरांच्या शौर्याचा आम्हा अभिमान हो. त्या वीरांच्या शौर्याचा आम्हा अभिमान हो. प्राणापेक्षा प्रिय असे ही आम्हा ही भारत माता, या मातेच्या चरणी आम्ही टेकवितो हा माथा. गाऊ महती या देशाची गाऊ गुणगान हो. गाऊ महती या देशाची गाऊ गुणगान हो. सीमेवरती लढतो जवान पर्वा न करता जीवाची, देऊन बलिदान करतो रक्षण भारत मातेची. रक्षण करण्या भारत मातेचे देऊ हा प्राण हो. रक्षण करण्या भारत मातेचे देऊ हा प्राण हो. वंदन करूया भारत मातेला तिरंगी या ध्वजाला, देशासाठी दिले बलिदान त्या अमर हुतात्म्यांना. देई आम्हा प्रेरणा तो सीमेवरचा जवान हो. देई आम्हा प्रेरणा तो सीमेवरचा जवान हो. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.